मागील दोन तीन वर्षामध्ये टपरीपासून ते हॉस्पिटलपर्यंत कुठंही जा, लोक चर्चा करत असतात. कोणीही उठतो आणि सल्ला देतो, एस आय पी कर आणि करोडपती बन, पाच हजार महिन्याचे गुंतवा आणि वीस वर्षात एक कोटी, दहा कोटी, तीस वर्षात तीस कोटी, कोटीच्या कोटी लोक फेकतात. आता ते खरे होणारे का खोटे होणारे येणारा काळ आपल्याला सांगेलच. पण जपान सारखा इतका प्रगत अर्थव्यवस्थेचा देश, भारतात निम्म्या कार हे त्या देशातनं येतात, झेरॉक्स मशीन तिथून येतात, त्या देशाची रोबोटिक्समध्ये इतकी प्रगती आहे. अशा देशाची अर्थव्यवस्था एकोणावीसशे नव्वदला जी कोसळली, म्हणजेच त्यांचा स्टॉक मार्केट जो क्रॅश झाला त्याला तब्बल पंधरा वर्ष तो मंदीत राहिला आणि एकोणावीसशे नव्वदचीच लेवल परत त्याला अचीव करण्यासाठी चौतीस वर्ष लागले. ते आता अलीकडे दोन हजार तेराला घडलं. मित्रांनो, मग एकोणावीसशे नव्वदच्या आधी ज्यांनी ज्यांनी त्या देशात म्युच्युअल फंड, एस आय पीत पैसा लावला त्यांचे तर दिवाळी निघाले ना, ते झाले का करोडपती? हे का घडलं? भारतात पण असं घडू शकतो का? याचंच उत्तर आपण आज जाणून घेऊयात.
एकोणावीसशे ऐंशीला जपानमध्ये सेंट्रल बँकचं व्याजदर हे अतिशय कमी होतं आणि व्याजदर कमी राहिलं का मग तो जो उठतो तो लोन काढतो बँकेकडे. लाडका कर्जदार योजना चालूच पडते मग ती. आणि या योजनेमुळे लोकांनी पैसा स्वस्त हो स्वस्त पैसा मिळत गेला व्याजाने, तो घेतला, रिअल इस्टेटमध्ये गुंतवला, म्हणजेच प्लॉटिंग, आपण घरं घेतो, एक घर राहिलं आणखी दोन तीन घरं घेतो, भाड्याने देऊन देऊ, या महत्त्वाकांक्षेने लोक करोडपतीच बनायला निघतात, त्या तिकडेही घेतले. यामुळे रिअल इस्टेट पण वाढत गेलं आणि स्टॉक्स म्हणजेच हे आपले स्टॉक मार्केटचे शेअर्सची प्राईस पण वाढत गेली. तर हा जो बुलरन होता प्रचंड जबरदस्त लोकांनी तो बुलरन पाहिला, तो एकोणावीसशे ऐंशी ते एकोणावीसशे नव्वद असा जपानमध्ये सिलसिला चालला तो वरच्या दिशेने. मग त्यानंतर काय झालं, एवढा प्रचंड प्रमाणात पैसा आल्यामुळे तिथं बबल तयार झाला, बुडबुडा. त्या स्लाईडच्या मागे तुम्हाला दिसत आहे बुडबुड्यांची स्लाईड आहे. तर तो बुडबुडा कधी न कधी तर फुटतोच, तो तर काय तो स्टीलचा बुडबुडा नाही. तर बुडबुडा कसा फुटला? अचानक एकोणावीसशे नव्वदला महागाई वगैरे वाढलेली पाहून बँक ऑफ जपानने म्हणजेच त्यांच्या सेंट्रल बँकने काय केलं, व्याजदर वाढवून दिले. आता लोन महाग झालं तर लोक मग ते पैसा घेत नाही, मग अर्थव्यवस्थेत पैसा कमी आला, मग कमी अर्थव्यवस्थेत पैसा आला त्याच्यामुळे मंदीची सुरुवात झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त प्रमाणात गुंतवणूक, एक घर आहे स्वतःला तरी दोन तीन घरं विकत घेतले आणि चालूच दिले. त्यामध्ये मग काय झालं, गुंतवणुकीचा अतिरेक झाला, आपल्या मूलभूत गरजा सोडून माणसाने दुसरीकडे हावरटपणाने इन्व्हेस्ट केला. काहीच विवेक बुद्धी ही न वापरता, तर ते तसंच घडलं जपानमध्ये. आणि तुम्हाला आता तो चार्ट दाखवतो मी, काय झालं होतं. तर हा आहे जपानचा निकेई, जसा आपला भारताचा इंडेक्स आहे निफ्टी आणि सेन्सेक्स, तसा तिथला हा इंडेक्स आहे जपानचा निकेई. आताही तुम्ही पाहत असणार. तर बघा खाली वर्ष दिलेत एकोणावीसशे ऐंशी ते बघा एकोणावीसशे नव्वद. हा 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 हे बघा पाच हजाराच्या आसपास आहे तो, पाच साडेपाच सहा हजार. आणि तिथून बापरे दहाच वर्षात जबरदस्त किती पट वाढला मित्रांनो, जवळपास सात ते आठ पट वाढला तो. दहा वर्षात सात ते आठ पट इंडेक्स वाढली तर स्टॉक्स तर किती पळाले असतील, तुम्ही फक्त विचार करून बघा. आता एवढा मोठा बबल आला आणि या ठिकाणी जर ते मार्केट क्रॅश झालं एकोणावीसशे नव्वदला जपानचं, तर बघा पुढचं दोन हजार पाच तोपर्यंत ती मंदी चाललेली आणि त्यानंतर त्याने कन्सोलिडेशन केलं आणि तो हळूहळू वर यायला त्याने केलं. आणि आत्ता आता दोन हजार तेवीसला तो ह्या जी काही त्याचा एकोणचाळीस हजारचा जो हाय होता निक्केईचा, तो आता चौतीस वर्षानंतर इथं आला. मित्रांनो अतिशय गांभीर्यपूर्वक आहे का, ज्या लोकांनी इथं इन्व्हेस्ट केले नाही, जेव्हा मार्केटमध्ये तेजी येते मग सामान्य लोक इथं मग आपल्याला पण असे स्वप्न दाखवले जातात, पाच हजाराची एस आय पी काढ, दहा हजाराची एस आय पी काढ आणि वीस वर्षात करोडपती. मग इथं ज्यांनी ज्यांनी एस आय पी काढली किंवा लमसम म्युच्युअल फंडमध्ये टाकले किंवा स्टॉक मार्केटमध्ये टाकले, काहीच शिकव शिक्षण न घेता हे सूटकोटवाल्यांच्या नादी लागून, तर मित्रांनो त्यांचं पुढं काय झालं असेल? हे मार्केट जेव्हा क्रॅश होतं तर मग आपण देवांची अपेक्षा ठेवतो काहीतरी चमत्कार होईल आणि मार्केटवर जाईल, पण तसं नाही ना, वास्तविकता वेगळी होती. तर ज्यांनी इथं ह्या याच्यात पैसा गुंतवला त्यांचा पैसा चौतीस वर्ष अडकून राहिला, निगेटिव्ह झाला. ज्याने पैसा काढलाही असेल, चल बाबा निगेटिव्ह, त्याला त्याची मुद्दलच मिळाली नाही, ते करोडपती बनायचं स्वप्न सोडा. आता हे का झालं? पुढचा पॉईंट अतिशय महत्त्वाचा येणार आहे बघा. त्याआधी हे जे काही जे दशक जे झालं ते लॉस्ट डिकेड असं जपानमध्ये फेमस आहे शब्द, तो एकोणावीसशे नव्वदचा, एकोणावीसशे नव्वद ते दोन हजार दशक, दहा वर्षांचा असतो ना दशक म्हणतो, तो लॉस्ट डिकेड त्याला म्हणतो. आता काय काय होतं मंदी आल्यावर तुम्हालाही माहिती, बेरोजगारी वाढते. बेरोजगारी का वाढते? बँका कंपनींकडे पैसाच राहत नाही, कर्ज वाढून जातं, मग ते कर्मचारी हटाव ले ऑफ करून देतात कर्मचाऱ्यांना, मग बेरोजगारी वाढते. तेच सर्व इथं मी लिहिलं आहे, स्क्रीन पॉज करून वाचून घ्या. पण पुढचं महत्त्वाचं आहे, तुम्हाला समजेल की भारतात गुंतवणूक करायची किती दिवसांसाठी करायची, काय करायची ते बघा. तर मित्रांनो एक अतिशय फेमस इंडिकेटर आहे बफेट इंडिकेटर. आपले सर्वांचे गुरु ते म्हणजे वॉरन बफेट, जे गुंतवणूकदारांचे सर्वांचे आदरणीय आहेत, ज्यांनी गुंतवणूक करून प्रचंड पैसा कमवला, तर त्यांच्या नावाने इंडिकेटर आहे बफेट इंडिकेटर. आणि खरंच दीर्घ कालावधीसाठी जबरदस्त इंडिकेटर मित्रांनो. आता इंडिकेटर काय आहे तर थोडंसं गणित आहे, थोडंसं मॅथमॅटिक्स आहे. बघा बफेट इंडिकेटर कशाला म्हणणार तर हा भागाकार आहे, रेशो. कसला भागाकार आहे तर जेवढ्या स्टॉक मार्केटला लिस्टेड कंपनी आहे या सर्व कंपन्यांचं एकत्रित बाजार भांडवल, त्याला इंग्लिशमध्ये म्हणणार मार्केट कॅप, बाजार भांडवल. आणि त्याला भागाकार कशाने करायचा आहे तर त्या देशाचा G D P, gross domestic product, G D P. Okay, G D P आजकाल सर्वांनाच कळतो आणि त्यालाच मराठीत काय म्हणतात तर इथं बघा सकल देशांतर्गत उत्पन्न, हा कठीण शब्द आहे, जी डी पी सोपं वाटतं आपल्याला, ठीक आहे. तर यांचा रेशो काढला म्हणजेच भागाकार केला आणि त्याला शंभरने गुणाकार केलं तर आपल्याला ऑफकोर्स पर्सेंट मिळतात आणि त्या पर्सेंट तो किती आहे त्यावर ठरतो बफेट इंडिकेटर. आता बघा याच्यात तीन लेवल आहे. समजा हा भागाकार शंभर टक्क्यांपेक्षा जास्त आला कोणत्याही देशाच्या मार्केटचं तर ते मार्केट ओव्हर व्हॅल्यू आहे, म्हणजे महाग आहे. मग अशा व्या अशा ठिकाणी हा इंडिकेटर असं म्हणतो की त्या देशात गुंतवणूक करणं जरा जिकरीचं आहे, म्हणजे जोखीमयुक्त आहे. आता सत्तर ते शंभर टक्के राहिला तर ठीक आहे भाऊ, ठीकठाक किंमत आहे, काही हरकत नाही इथं गुंतवायला पैसा, असा हा इंडिकेटर म्हणतो. आणि सत्तर टक्केपेक्षा कमी राहिलं मग तर अरे वा, मग तर स्वस्त आहे बाबा फार. मग तर या मार्केटमध्ये जर तिथं स्वस्त म्हणजे एखाद्या तुम्हाला असं वाटतंय की एखाद्या शेत आहे तुमच्या परिसरात, त्या शेताची जर एकरी किंमत दहा लाख रुपये ही बाजारभाव सुरू आहे तुमच्या परिसरात सर्व, आणि एखादा शेतकरी जर तो दहा लाखांपेक्षा जास्तीच्या किमतीने तो जो वीस लाख एकरने विकायला निघाला तर तुम्ही म्हणणार यार हे तर महाग आहे बाबा, हे ओव्हर व्हॅल्यू आहे, म्हणजे त्याचा शंभर टक्क्यापेक्षा जास्त आहे तर ते आपण घेणार नाही. मग त्याने जर समजा सांगितलं बारा लाख ते आठ लाखाच्या दरम्यान जर सांगितली त्याने त्याची प्राईस, म्हणजे त्याला आपण मानू की हा ठीक आहे बाबा, फेअर व्हॅल्यू आहे, हरकत नाही. पण तीच दहा लाख ज्या शेताची एकरी किंमत आहे जर त्याने विकायला काढल्यावर त्याने सांगितलं बाबा हे पाच लाख सहा लाख एकर मी द्यायला तयार आहे, तर तुम्हाला तर हा हा बल्ले बल्ले, तुम्ही तर लगेच तिथे इन्व्हेस्ट करणार का, कारण की तुम्हाला माहिती आहे का बाबा पाच सहा लाखाला मी आज घेतलं तर नंतर माझा दहा लाखाला माल विकलाच जाणार आहे कधीतरी. तर असा हा इंडिकेटर आपलं काम करतो. आणि अगदी शेवट मित्रांनो, जपानमध्ये का घडलं तुमच्या समोर आहे उत्तर. एकोणावीसशे नव्वदला जपानचा बफेट रेशो चारशे पन्नास टक्के होता. चारशे पन्नास टक्के म्हणजे सोप्या भाषेत त्या देशातल्या बाजार जी डी पीपेक्षा जी डी पीपेक्षा कंपन्यांचं व्हॅल्युएशन, बाजार मूल्य हे साडेचार पट जास्त होतं. साडेचार पट. मी इतक्यात तुम्हाला बोललो, समजा एकरी दहा लाखाची जमीन आहे आणि तीच जमीन जर कोणी साडेचार पट जास्त म्हणजे पंचेचाळीस लाख रुप रुपये एकरने जर विकेल कोणी तर तुम्ही घेणार का? ते म्हणणार नाही रे बाबा, वेडा झाला का, इतकं महाग गेला. तर तेच जपानमध्ये घडलं, साडेचारशे टक्के इतकं महाग ते मार्केट होऊन गेलेलं होतं, म्हणूनच तिथून तो क्रॅश आला. चौतीस वर्षासाठी सर्व ठोकले गेले. आता भारताची गोष्ट बाबा, आपला विषय गंभीर आहे भारताचा. भारतात असं होईल का? तर सध्या तरी भारतात असं होणार नाही, कारण की भारताचा सध्याचा हे आत्ताचा या डिसेंबरचा जो रेशो सुरू आहे तो एकशे चार टक्के म्हणजे शंभर टक्क्याच्या आसपास आहे. आता एकशे तुम्हाला इतक्यात सांगितलं, हे शंभर टक्के सत्तर ते शंभर टक्के म्हणजे फेअर व्हॅल्यू आहे, ठीक आहे. आणि आता सध्या स्टॉक मार्केटचा करेक्शनचा पिरियड आपला सुरू आहे. या मागच्या दहा वर्षात दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात भारताचा जो काही बफेट इंडिकेटर आहे तर तो अठ्ठावन्न टक्के एका वर्षी होता. आणि तो ती वेळ म्हणजे कोविड दरम्यान दोन हजार वीसला जे मार्केट क्रॅश झालं होतं तेव्हा, कारण की जी डी पी तर आपला बऱ्यापैकी तिथल्या तिथेच होता, पण मार्केट जे कंपन्यांचं बाजार मूल्य होतं, व्हॅल्युएशन ते खूप कमी होऊन गेलं होतं, म्हणजेच सत्तर टक्क्यापेक्षा कमी बफेट इंडिकेटर झाला होता, म्हणून तिथं स्मार्ट मनी एंटर झाला. आणि त्यानंतर मागच्या चार वर्षात पाहिलंच तुम्ही, बाजाराने जबरदस्त घोडदौड केली. आता हा एकशे वीस टक्के याने सर्वात जास्त पातळी गाठली होती आपल्या मार्केटने, ती आत्ता मागचा जो सप्टेंबर गेला दोन हजार चोवीसचा तेव्हा हा एकशे वीस टक्के म्हणजे थोडासा महाग बाजार झाला होता. आणि तुम्ही बघा बरोबर सप्टेंबर एंड व्हायला आला आणि तिथूनच मार्केट आपलं धडाधडा कोसळायला लागलेलं आहे. ठीक आहे, होप हा व्हिडिओ तुम्हाला खूपच नॉलेजेबल वाटला असेल तर लाईक करा मित्रांनो आणि सबस्क्राईब करा. Thank you.